ऑपरेशन सिंदूरनंतर देशभरात TirangaRally ही काढण्यात येते आणि आज ChhatrapatiSambhajinagar जिल्ह्यातील Ratnpur शहरात आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रशांत बंब आपल्यासोबत आहेत. साहेब, अ, रॅली काढ काढल्यानंतर नागरिकांचा कसा प्रतिसाद इथं होता?
जितके नागरिक आणि महिला खास करून आले होते त्यांचा अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आणि त्याचं कारणही तसंच आहे की आमच्या पाकिस्तानच्या बाउंड्रीवर ज्या आमच्या सैनिकांनी, तिन्ही दलाच्या सैनिकांनी, म्हणजे भूदल, नौदल आणि वायुदल या तिन्ही सैनिकांनी मिळून जो सटीक अटॅक केला आहे पाकिस्तानच्या अतिरेकी अड्ड्यांवर, नऊच्या नऊ, एकही निष्पाप नागरिकांच्या जीवाशी न खेळता आणि जगाला हे दाखवलं आहे. जगाच्या शेकडो वर्षाच्या इतिहासामध्ये इतका सटीक हल्ला करून अतिरेक्यांना धडा शिकवलेला आहे. म्हणून भारत देशामध्ये सगळ्या सैनिकांच्या शौर्याला सलाम होतोय. आम्ही पण त्यांना सलामी दिली आहे.
बरं, अ, ह्या आपल्या विभागात इथं अनेक ठिकाणी गोहत्याचं प्रमाण देखील इथं वाढलेलं आहे, याकडे आपण कसं बघता?
आपलं म्हणणं अगदी खरं आहे, गोहत्येचं प्रमाण वाढत आहे. त्याकरता मोठ्या संख्येने, खरं म्हणजे कायदे जे आहेत कोणी लोकांनी हातात कायदा घेऊ नये, पण ज्या ज्या ठिकाणी गोहत्या होतात ती माहिती आम्हाला कळाली किंवा आमच्याही माहितीप्रमाणे जर काही राहिलं तर ती गो गोहत्या आम्ही बंद करू. बेकायदेशीर म्हणजे बेकायदेशीर चालणाऱ्या गोहत्या याची बंदी आम्ही करू.
बरं, अनेक ठिकाणी आता अ, खुलताबादचं नाव Ratnpur करण्यात यावं अशी देखील मागणी होती, याकडे आपली काय प्रतिक्रिया आहे पहिली?
हे सगळं शासनाकडे आहे. शासन जे निर्णय घेतील त्याशी माझा मतदारसंघ सहमत असेल.
बरं, मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.